अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. आजचा विषय खूप खोल आहे. आजचा विषय फक्त सेवा कशी करायची यावर नाही, तर सेवा करत असताना अडचणी का वाढतात आणि त्या अडचणींमध्ये स्वामी सेवा कशी टिकवायची यावर आहे. आपल्यापैकी खूप जण असा अनुभव सांगतात की ताई, मी सेवा सुरू केली आणि त्यानंतरच अडचणी वाढल्या, घरात वाद वाढले, मन अस्वस्थ झालं, कामामध्ये अडथळे यायला लागले, आरोग्याची काळजी वाटायला लागली. आज आपण हाच प्रश्न शांतपणे, श्रद्धेने समजून घेणार आहोत. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी सेवेत येणं हे आपलं कर्तृत्व नाही, ते आपलं भाग्यही नाही, ती महाराजांची निवड आहे. आपण म्हणतो मी सेवा करते, मी पारायण करते, मी मंदिरात जाते, पण खरं सांगायचं तर आपण काहीच करत नाही. सगळं स्वामी आपल्याकडून करून घेणारे आहेत. साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत जे आपल्याकडून हे सगळं करून घेतात. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. जर महाराजांनी आपल्याला सेवेसाठी बोलावलं तर समजा आपण त्यांच्या खूप प्रिय आहोत. खूप जण कमेंटमध्ये लिहितात, ताई माझ्या पाठीशी कोणी नाही. माझ्या स्वामी भक्तांनो, आज मी ठामपणे सांगते, अखंड ब्रह्मांड नायक तुमच्या पाठीशी उभे असताना तुम्हाला अजून कोणाची गरज आहे बरं? ज्याच्यासोबत महाराज आहेत त्याने कधीही स्वतःला एकटं समजू नये. आता खरी गोष्ट ऐका, स्वामी सेवेत येणं हे खूप सोपं आहे. कोणी सांगितलं चला सेवा करूया, पाया पडूया, पारायण करूया, मठात जाऊया, हे सगळं करायला अवघड नाही. पण स्वामी सेवेमध्ये टिकून राहणं हे फार अवघड आहे. कारण सेवेत आल्यानंतर महाराज आपली परीक्षा घेतात आणि ही परीक्षा कुठली असते माहित आहे का? आपल्या भोगांची. आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतो तेव्हा आपल्या मागील जन्माचं, या जन्माचं जे काही प्रारब्ध असतं ते शुद्ध होऊ लागतं. यालाच म्हणतात भोगाचं शुद्धीकरण. म्हणजे काय? म्हणजे तुमच्या आयुष्यातील ज्या अडचणी आधी हळूहळू होणार होत्या त्या एकदम समोर येतात. सेवा केल्यामुळे अडचणी वाढत नाहीत, सेवा केल्यामुळे अडचणी बाहेर येतात. खूप जण असा गैरसमज करून घेतात की मी एक पारायण केलं, मी अकरा हजार नामजप केला, आता महाराजांनी मला लगेच सगळं द्यायला हवं. माझ्या भक्तांनो, असं होत नसतं. महाराज कधीच असं म्हणत नाहीत की चल एक पारायण केलंस, आता तुझं सगळं पाप माफ झालं. भोग माफ होत नाहीत, पण भोगाची तीव्रता कमी होते. आणि हे सगळं कमी होण्यासाठी सातत्य हे खूप महत्वाचं आहे. इथे सगळ्यात मोठाच नियम आहे सातत्य. आज सेवा, उद्या नाही, पुन्हा संकट आलं की सेवा, असं चालत नसतं.
रोज तीन अध्याय, रोज अकरा माळी, जमत नसेल तर तीन माळी आणि तेही जमत नसेल तर एक माळ, पण रोज काहीतरी. आज काहीच नाही यापेक्षा आज थोडंसं केलं हे खूप मोठं आहे. काही लोक रोज अकरा माळी जप करतात, काही लोक रोज पारायण करतात. ते पाहून मनात आलं तर वाईट वाटू नये, उलट म्हणावं, महाराज मलाही अशी सेवा करायची आहे. चांगल्या गोष्टींचा हेवा करा, तो हेवा तुम्हाला पुढे नेईल. आता एक महत्वाचा प्रश्न, ताई मी मांसाहार करते तर मी नित्यसेवा करू शकते का? नित्यसेवा म्हणजे काय? रोज तीन अध्याय आणि रोज नामजप. नित्यसेवेमध्ये मांसाहार हा योग्य नाही. नामस्मरण कुठेही कधीही करता येतं, पण नित्यसेवेमध्ये शुद्धतेला खूप महत्व आहे. आता एक सत्य स्वीकारा, कधी कधी सेवा जमत नाही. लहान बाळ, घरची जबाबदारी, थकवा, मानसिक ताण, सगळ्यांचंच आयुष्य असतं. पण त्या दिवशीही शक्य होईल त्या दिवशी सेवा सोडू नका, कारण ज्या दिवशी सेवा जमत नाही तोच दिवस महाराजांची परीक्षा असते. माझ्या स्वामी भक्तांनो, महाराज परीक्षा का घेतात माहित आहे का? कारण आपण त्यांचे प्रिय असतो. ज्यांना महाराज जवळ घेत नाहीत त्यांची परीक्षा घेतली जातच नाही. खूप वेळा असं होतं की आपण सेवा करतो, पारायण करतो, नामजप करतो, पण त्याच वेळी कुणाबद्दल वाईट बोलतो, कुणाची निंदा करतो, कुणावर राग धरतो. माझ्या भक्तांनो, असं असेल तर स्वामी सेवा पूर्ण होत नाही. तुम्ही आई वडिलांबद्दल, भावा बहिणींबद्दल, सासू सासऱ्यांबद्दल, कोणाबद्दलही वाईट बोलत असाल तर सेवा करत असताना सेवा मोडते. महाराज सगळं पाहत असतात, महाराज सगळं ऐकत असतात. आणि एक लक्षात ठेवा, पहिली शिक्षा समाज देत नाही, पहिली शिक्षा ही महाराज देतात. म्हणून कोणालाच घाबरू नका, फक्त महाराजांना घाबरा. सेवा म्हणजे मागणं नाही, कृतज्ञता आहे. खूप जण सेवा करतात आणि मनात म्हणतात, मी एवढी सेवा केली, आता मला हे मिळायलाच हवं. माझ्या भक्तांनो, सेवा हा व्यवहार नाही. महाराजांकडे मागून सेवा केली तर मागायची वेळ पुन्हा येते, पण महाराजांकडून काहीही न मागता सेवा केली तर मागायची वेळच येत नाही. माझा वैयक्तिक अनुभव सांगते, महाराजांनी मला जे दिलं त्यामुळेच मी आज सेवा करू शकते. ही सेवा म्हणजे कृतज्ञता आहे. वस्त्र, दागिने, नैवेद्य याने सेवा पूर्ण होत नाही. महाराजांना सोनं चांदी घालणं, पंचपक्वान्न दाखवणं ही भक्ती आहे, पण उपकारांची परतफेड नाही. खरी परतफेड कशाने होते? चांगले कर्म करून, नामजप करून, दुसऱ्यांच्या दुःखासाठी प्रार्थना करून. जेव्हा ॲम्ब्युलन्सचा आवाज येतो तेव्हा मनामध्ये म्हणा, महाराज आज मी जी काही सेवा केली ती या व्यक्तीसाठी वापरा. ही सेवा वाया जाणार नाही. सेवेचा बँक बॅलन्स कमी होत नसतो, तो वाढतच असतो. अनुभव लगेच का येत नाहीत? खूप लोक म्हणतात, ताई आम्ही दहा पारायणात अनुभव घेतला. काही लोक म्हणतात, आम्ही एकशे आठ पारायणं केली तरी काहीच नाही. माझ्या भक्तांनो, प्रत्येकाची परीक्षा वेगळी असते. काहींना महाराज लगेच अनुभव देतात, काहींना आधी मन शुद्ध करतात. एकशे आठ पारायणं करत असताना आपण रडतो, आपण तक्रार करतो, आपण म्हणतो महाराज एवढं केलं तरी काहीच नाही. पण त्या सेवेनंतर जेव्हा अनुभव येतो ना, तेव्हा वाटतं महाराज बरं झालं तुम्ही उशिरा दिलं, नाहीतर मी सांभाळू शकलो नसतो. महाराज आपल्यासाठी आपल्यापेक्षा जास्त चांगलं लिहून ठेवतात. स्वामी सेवेमध्ये मन, विचार आणि वृत्ती शुद्ध होते. सेवेत आल्यानंतर हळूहळू मन बदलतं. पूर्वी जी गोष्ट मनावर धरून बसायचो आता ती सोडून देता येते. जाऊ दे, महाराज बघून घेतील ही भावना येते. ईर्ष्या कमी होते, द्वेष कमी होतो, माफी देणं सोपं होतं, कारण आपलं सगळं लक्ष महाराजांकडे जातं. संकटात देखील स्वामी सेवा सोडू नका. माझ्या भक्तांनो, स्वामी सेवा करून कोणी करोडपती होईल याची खात्री नाही, पण स्वामी सेवा करून महाराजांची साथ आयुष्यभर मिळते याची मात्र मी पूर्ण खात्री देते. स्वामी सेवेत आलेला आणि वाया गेलेला असा एकही भक्त आपल्याला पाहायला मिळणारच नाही. आज तुम्ही दुःखात असाल, संकटात असाल, मानसिक तणावात असाल तर घाबरू नका. महाराज तुमच्या सोबत आहेत. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, सातत्य. रोज थोडी सेवा, पण अखंड सेवा. महाराजांनी तुमच्यासाठी खूप सुंदर भविष्य लिहिलं आहे, फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन भक्तिमय व्हिडिओसह. तोपर्यंत भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.